आमच्या दादाकडे यायचा रस्ता आम्हाला जर मोकळा करून दिला तर बरं आहे, नाही तर आम्हाला कुठं तुमची वाट आडवायची हे आम्हाला कळतं. तर आम्हाला कोणाचं देऊ नको ना बाबा, तो देऊ नको, OBC वाल्याचं देऊ नको, कोणाचं देऊ नको, आमचा हक्क आहे ते आम्हाला दे.
तो म्हणतो हो हो देतो देतो देतो. अरे तो हा मुडदा गेला, देतो देतो म्हणतो आणि तिकडं जागी जागी कल्लोळ करून ठेवा लागला.
तर वालीतच करावं म्हणून असं काही नियम आहे का? महाराष्ट्र काय वस पडला का त्यांना? 1,500 3,000 खरेदी करायला लागली का आम्हाला? ते आम्हाला गरज नाही, फक्त आम्हाला आरक्षणाची गरज आहे.
ह्या फडणवीस ना आम्हाला हाणाला काय पाठीलं पहिल्या वेळेस, आमचे हात मोडले, डोक्षे फुटले, छेरे लागले, अजून छेऱ्याचं ओळखणे पायावर.
महिला देणारच नाही. त्यांनी जर आरक्षण दिलं तर मग त्यांना आम्ही खुर्चीवर बसू, आणि जर त्यांनी आम्हाला दिलं नाही तर भाजप संपलं समजा, भाजप संपलं आणि शिंदे सरकार संपलं.
जे आमच्या स्वतःच्या लेकरांपेक्षा आम्ही आमच्या दादाला मानलेलं आहे. हां, कारण कशासाठी? ते आमच्यासाठी लढतेत ना, ते आमचे माणूस आहेत.
या जनतासाठी पाटील जीवाचं वाळण करू राहिले. आम्हाला आज रात्रंदिवस आम्ही पाटलापासून हालत नाही इथं. आम्हाला अन्नसुद्धा गोड लागत नाही पाटलासाठी. की पाटील उपाशी नाही, पाणी नाही, काही जीवाची तरफड मरफड करते, तर आम्हाला गोड लागत नाही. आम्ही हो लाडक्या बहिणी म्हणून दादाच्याच होत, आम्ही कोणाच्या व्हाल रिकामा नाहीत.
बहिणीला पैशाने विकत घेत असतं, त्याला प्रेमाने विकत घ्यावं लागतं, त्याला बहिणीचं अंतकरण कळावं लागतं. आनंदाचा शिदा नको आहे आम्हाला, आणि तुमची लाडकी बहीणसुद्धा नको, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे, ते बी ओबीसीतून पाहिजे, तरच आम्ही तुमची लाडकी बहीण होत.
नमस्कार, मी सिद्धांत आणि Logicalsiddhant या आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मी आज Antarvali Saratiमध्ये आलो आहे पुन्हा एकदा आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनस्थळी इथं काही महिला माझ्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. ताई, तुम्ही अंतरवालीमध्ये आहात, जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आलाय, तर काय वाटतं, म्हणजे सहाव्यांदा पाचव्यांदा उपोषण करावं लागतं जरांगे पाटलांना, ही वेळ काय येते वारंवार?
ही वेळ फक्त सरकारमुळे यायला लागली सर. सरकारने जर मान्य केलं तर ही वेळ आमच्या दादावर येतच नाही आहे का? त्यांना आजपर्यंत काय समोर दिसलं नाही आहे का? पाच पूर्ण झालेत ना, मग आता याच्यापेक्षा किती अंत पाहते ते आमच्यावाला.
तुम्ही जरांगे पाटलांना भेटलायत आता, तर भेटून काय वाटलं?
काय वाटलं? पोटातून असं इतकी खदखदी झाली, अशी पोटातून उमचळत. जो माणूस जे आमच्या स्वतःच्या लेकरांपेक्षा आम्ही आमच्या दादाला मानलेलं आहे. हां, कारण कशासाठी? ते आमच्यासाठी लढतेत ना, ते आमचे माणूस आहेत, म्हणून त्यांना पाहता पाहू वाटत नाही सर त्यांच्याकडं. इतकी त्यांच्यात अशी खलबदी होती आमच्या मनात. हां, आणि ह्यांच्या कशी होत नाही आहे? हे माणूस नाही आहे का? ये ये हे जर आता इतका जर असं तुझ्या त्या खुर्चीसाठी रायबर माना उपोषणला उभा, बघू बरं आपण कसं करू.
आमच्या दादासारखं 6-12 उपोषण करून बघा म्हणा त्यांना.
1,500 देऊन त्यांना वाटतं.
6-12 उपोषण जर आमच्यासारखं जर त्यांनी करून बघितलं तर आम्ही त्यांना खरंच सरकार मानून खरंच आमची कळकळ त्यांना लागते असं आम्हाला वाटेल.
इतक्या दिवस जसं त्यांनी उपोषण केलं तसं उपोषण तुम्ही करून बघा. त्यांच्या प्रकृतीसारखी प्रकृती तुमची होऊ द्या. जर त्यांच्या मनाला जर आमची जर कळवळा येत असन, आम्हाला जर ते बहीण मानत असन, तर आमच्या भावाला जसं आमच्यासाठी उपोषी राहताना पाहतेत ते, तसं तुम्ही राहून आमच्यासाठी बघा 6 बाऱ्या. आणि जितक्या दिवस ते बसले तितक्या दिवस तुम्ही बसूनच बघा, मग आम्ही तुम्हाला बी सख्खे भाऊ मानू. जसं आम्ही दादाला मानतो तसं आम्ही तुम्हाला पण मानू. फक्त आमच्यासारखं तुम्ही करून बघा आणि आमच्या परिस्थितीत तुम्ही राहून बघा, आमच्यासारखं शेतात तुम्ही जाऊन बघा. आम्हाला 1,500 देतात, आम्ही 200 रुपये रोजाने कामाला जातो. आमच्या मुलाला आम्ही 3-3 हजार रुपये शिष्यवृत्ती नुसतं शाळेत घालण्यासाठी भरतो. मग तुमचे 1,500 आम्हाला कुठपर्यंत पुरत आहेत याचा तुम्ही विचार करा.
दादाची तब्येत एकदम हलवलेली आहे आणि त्यांनी वारंवार उपोषण करायला नाही ना लावायला पाहिजे. जेव्हा वाशीमध्ये सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करू म्हणून वेळ द्या आम्हाला, तेव्हाच त्यांना वेळ दिला. आता सहाव्यांदा वेळ आलेली आहे उपोषणाची. हे सरकार हलगर्जीपणा करत आहे आणि तळभद्री सरकार आहे हे.
माझ्यासोबत एक आजी आहेत. आजींना लाठीचार्जमध्ये जो अंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला होता त्यामध्ये छर्रे आणि काठ्या लागलेल्या आहेत. तर आजी, सहाव्यांदा उपोषण सुरू होत आहे, तुम्ही उपोषणाला आलायत बघायला जरांगे पाटलांची तब्येत, तर काय वाटतंय?
मी पहिल्यांदा बसले होते मी उपासनाला इथं, तर बसले होते तर मग ती आले.
हां,
आम्ही आमचा हरिपाठ चालू होता, आम्हाला अचानक असं माहीत नाही. आम्ही आमच्या हक्काचं मागत होतो. पाटील बसले होते, आम्ही त्यांच्याबरोबर बसलो होतो. अन्न नाही, पाणी नाही, का काही नाही. मग याय ना राठी आपला आमच्यावर हल्ला काय म्हणून केला यानं? आम्ही आमच्या सरकारच्या हक्कानं मागत होतो. ह्या फडणवीस ना आम्हाला हाणाला काय पाठीलं पहिल्या वेळेस? आमचे हात मोडले, डोकशे फुटले, छेरे लागले, अजून छेऱ्याचं ओळखणे पायावर.
कुठं पायाला?
हा हे काय छेरे हवे. मग यांना इतकं जर आम्हाला मारून जर आरक्षण देना तर याला मतदान कशामुळं द्यायचं आता? कशामुळं द्यायचं सांग? आणि ते 1,500 आम्हाला नाही लागत, आमच्या लेकी बाळीला नाही लागत, सोनाला नाही लागत, लेकराला नाही ना, फक्त आमच्या ह्या मुलाला आरक्षण लागत.
पण ते म्हणतात 1,500 दिले तुम्हाला म्हणून.
पाटील बसले तपाला ना जीवाला जपाना, ह्या जनतासाठी जीवाला जपाना. पाटलांना जीवाचा उद्धार का केला कशामुळे? तर ह्या मुलासाठी की आपल्या मराठवाड्यात लेकरं वंचित आहे, यायला नोकऱ्या लागाना, यायला काहीच व्हायना. आम्ही 200 रुपये रोजाना जातो, फी भरतो, मागं येतेत लेकरं रडत. आम्ही काय करायचं या लेकराला? त्याच्यासाठी पाटलांना दखल घेतली या लेकरासाठी की आमच्या माया लेकराचे कल्याण व्हा म्हणून, आरक्षण भेटा या लेकराला आणि आनंदात मराठ सारे आनंदात राहा म्हणून. त्याचे कसे नोकरी लागले, त्याचे कसे हे जिदाल तिथं. मग आम्ही काय केलं ना, आमच्या हक्काचं आम्हाला द्यायला पाहिजे. कशामुळं इथं मार खाल्ला आम्ही, गोळीबार केला, हे सुद्धा वर फाटलं होतं. त्यावेळेस येऊन आमच्या आसरू धोर सोडा, आम्हाला महिना महिना दुखणे आलेत. आमच्या पदारच्या पैशानं आम्ही दवाखान्यात गेलो, नीट झालो, तरी सरकारला कशी कदर आहे ना. आणि आता म्हणतो तुम्हाला 1,500 घ्या आणि माय बहिणीला खुश करतो का? माय बहिणी खुश होणार नाही ते 1,500ला. अरे चार रोज गेलं तर आम्ही 1,500 200 रुपये रोजानं कमी तो तुझ्याकडे भीक मागायला येत नाही. तू चालला आता आम्हाला भीक मागायला. हा, अरे तू आमच्या दारात येतो पाय पाडायला दारात, तसं आम्ही तुपल्या दारात येत नाही पाय पाडायला. आम्ही आमच्या अशा घामाचं खातो आणि लेकराला लायतो कष्ट करून, तरी तुला आणि तुपल्या फायद्यासाठी म्हणतो जय हरी मत करा बरं का. याच्या बापाचे आम्ही ठुलेले आहे का? आम्ही मत करणार नाही आणि आम्ही देणार नाही. आणि फक्त आमच्या मनोजदादाला जर काही करता काही झालं तर त्याच्या जिम्मेदार सरकार. मग आमचं काय होईन आणि काय नाही सरकारचं मग आम्ही सांगू. आम्हाला इथं खायचं तर आम्ही त्याच्या दारात खाऊ जाऊन बसू, त्याच्या दारात जाऊ आम्ही. काय आम्हाला कुठं जेलात घालायचं घाल म्हणा, कुठं काय कर, आमची काशी करतो आम्ही, मरायला तयार आहे. आमच्या मनोज भयाचं काही जर झालं तर आम्ही इतके मरायला तयार आहे, जीवाला जीव देऊ आम्ही. त्याचं जर काही झालं तर आम्ही जीवाला जीव देऊ आम्ही. हा, आणि तू कोणा कोणा आम्ही जर त्याच्या जीवाला जीव दिला तू मत कोणाचा घेशील? तू कोणाच्या राज्यावर भोगत होतो? फक्त आमच्या मराठ्याच्या राज्यावर भोगत होतो आणि बसतो खुडशीर. पण तुपली खुडशी जर ह्या येळस नाही जर खाली केली तर तू मराठ्याचं रक्तच पाय म्हणा. तू आता मराठ्याचं रक्तच पाय म्हणा. तू नको आरक्षण देऊ, तू इथून पुढचा पाय म्हणा काय तुपला इतिहास घडवतो म्हणा.
आरक्षण पाहिजे,
आम्हाला दुसरं काही नाही लागत, आम्हाला फक्त आमच्या लेकरा बाळासाठी ह्या मुलासाठी आरक्षण पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नाही. त्याचं धन नको, त्याचे पैसे नको.
पण आरक्षण कसं?
ओबीसीतून आरक्षण काय बाहेरचं दिलं काय, घरातलं दिलं का काय?
सरकार तर म्हणते 10% दिलंय तुम्हाला.
म्हणजे त्यांना नादी लावला. हां, त्यांना काय आम्हाला इतकं चुत्य समजिलं का? आला आपला कागद घेऊन पाटला समज काढायला. पाटील येडे आहेत का? जर ते आरक्षण दिलं असतं आम्हाला तर आज आम्ही आमच्या पाटील उपासनाला बसले नसते. आम्ही बी मराठी म्हणा, आमचं रक्त एक झालं मराठ्याचं, आणि तो रक्त एक एक दाखी आम्हाला. आणि तू इतके दिवस उपासनाला बस म्हणा, तुपली पाठ थापतो. शिंदे साहेब आले इथं, सगळे मंत्री येऊन गेले इथं, त्यांना शिवाजी महाराजाची शपथ घातली, त्याच्या मी वर टेजवर गेले, मनगटाला धरलं की साहेब आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला मारले खाल्ला, रक्ता भांबूळ झालो आम्ही, पण तुम्ही आमच्या लेकराला आरक्षण द्या, आम्ही तुमचं काहीच मागत नाही दुसरं, पण एवढी आमची विनंती. तो म्हणतो हो हो देतो देतो देतो. अरे तो हा मुडदा गेला, देतो देतो म्हणतो, आणि तिकडं जागी जागी कल्लोळ करून ठेवा लागला, पण आम्हाला कल्लोळ करता येतो. त्यांना जागी जागी कल्लोळ काड्याची पेटी घेतली आणि जागी जागी इस्तूला येतोय, पण तुपला इस्तो आमचा मराठवाडा तुला चेतून देऊ म्हणा.
आता सरकारनं अनेकदा आश्वासन दिलं पाटलांना, पण आरक्षण दिलं नाही. कुठेतरी फसवणूक झाली मराठा समाजाची असं वाटतं?
फसवणूक झालेली झालेली म्हणून पाटलांना दखल घेतली लेकरा बाळाची. हे काय त्याच्या ते 5 पैशाचे लाजिंदार नाही, ते काय त्याच्या हितासाठी नाही बसले. त्यांना संसार सोडा, त्याचे लेकरं बाळं सोडे, फक्त जनताचे मायबाप झाले ते. कोण जनताचं मायबाप होणार आहे आज? त्यालाच म्हणा तू होऊन दाखेवर म्हणा, एकटा बांध्या तर तोही पाठ थापटू म्हणा, तू एकटाच होय म्हणा. तसे पाटलांना त्याचं सर कुटुंब सोड, लेकरार माया नाही, कोणार माया नाही. काय सांगा, या जनतासाठी पाटील जीवाचं वाळण करू राहिले. आम्हाला आज रात्रंदिवस आम्ही पाटलापासून हालत नाही इथं. आम्हाला अन्नसुद्धा गोड लागत नाही पाटलासाठी. की पाटील उपाशी नाही, पाणी नाही, काही जीवाची तरफड मरफड करते तर आम्हाला गोड लागत नाही. काहून तर म्हणते मग आपल्या आंतरवालीच्या माय बहिणींना मार खाल्ला, रक्त जमिनीवर सांडलं, मला या रक्ताची भरून घ्यायची दखल आरक्षणाची, दुसरं काही नाही लागत.
पण हे 6 वेळा फसवणूक झाली, याला कोण जबाबदार आहे असं वाटतं?
त्याला जबाबदार फडणवीस, त्यो त्याला जबाबदार नाही तर दुसरं कोणीच नाही. सरा मराठवाड्याला आरक्षण देत नाही, सगळ्याला देत नाही, तोच कारणीभूत आहे, नाही तर दुसरं कोणीच कारणीभूत नाही. त्याला काय करायचं इतकं कारणीभूत हो? आणि आम्ही माळकरी पांडुरंगाचे, शपथ घालून सांगते पांडुरंगाचे आम्ही माळकरी आहेत. आम्हाला जप आस करताना त्यांना हाणाला धाडलं आम्हाला. हे त्याचं हानाचं काम नव्हतं. आम्ही आमचं सरकारला भांडत होतो, बसलो होतो, आमचे हरिपाठ चालू होत. यांना काय आम्हाला हाणाला धाडलं, कशामुळं धाडलं? याच्या काय सोन्याच्या घागरी आणल्या होत्या आम्ही चोरून, का पाकिस्तान होतं इथं म्हणून ते तिकून लढायला निघला तर आम्ही इकून निघलो, असं काय नव्हतं. आमच्या हातात काही नव्हतं. त्यांना तर सगळं बंदोबस्त आणलं, हाणतोय आम्हाला, हाणतोय आम्हाला, आम्ही खाली बसलेलं. याला लाज वाटायला पाहिजे. आणि उजूक म्हणतो आता काय मतदान करा, तुम्हाला 1,500 देतो, म्हणजे लाडकी बहीण. आणि भाषा नाही का लाडके याचे, भाषे कुठं आम्हाला काढून द्यायचे आणि त्याच्या लाडक्या बहिणी होऊन बस. आम्ही हो लाडक्या बहिणी म्हणून दादाच्याच होत, आम्ही कोणाच्या व्हाल रिकामा नाहीत. लाडक्या बहिणी आम्ही म्हणून दादाच्या होत. अशा आणि लाडक्या भाषे म्हणून दादाचे आहेत, हे लाडके भाषे म्हणून दादाचे आहेत, याचे नाहीत. तुम्हाला पहा आता मावरा. आणि फक्त आता पाटलाला जर काही करता काही झालं, सरकार त्याची जिम्मेदारी घेणार आहे, आम्ही कोणी घेणार नाही.
माझ्यासोबत हा चिमुकला आहे. काय रे दादा, कितवीला आहेस तू?
सहावी.
नाव काय तुझं?
प्रतीक.
प्रतीक. आडनाव?
मुळे.
ओके. तू इथं आंदोलनाच्या मंडपात का बसलाय नेमकं?
आरक्षणासाठी.
काय होईल आरक्षण मिळाल्यावर?
आरक्षण मिळाल्यावर आमचे ज्या मुलांना 92% मार्क पडले त्यांचा मागं जायचं काम पडणार नाही व शेतात जायचं काम पडणार नाही.
ओके. आणि आरक्षण कसं पाहिजे?
OBCतून.
manoj jarange पाटलांचं जे नरेटिव्ह आहे, त्यांची जी बोलण्याची शैली आहे, ते नरेटिव्ह किती डीपपर्यंत, किती लहान मुलांपर्यंत पर्क्युलेट झालं आहे, किती खालपर्यंत झिरपलं आहे, हे आपल्याला या मुलाच्या बोलण्यातून कळतं आहे. जर आणि एवढं डीप रुटेड नरेटिव्ह असेल तर हे नरेटिव्ह बीट करणं सरकारसाठी एवढं सोपं नाही आहे. लाडकी बहीण असो किंवा लाडका भाऊ असो, याने हे नरेटिव्ह पुसून जाणार नाही आहे, कारण की ते एवढ्या लहान वयाच्या मुलांपर्यंत डीप रुटेड ते पोहोचलेलं आहे, हे आपल्याला यातून लक्षात येतं. आरक्षण एवढ्या वेळा आश्वासन मिळून अधिसूचना निघूनही त्याची अंमलबजावणी होत नाही, याला जबाबदार कोण आहे असं वाटतं?
सरकार फडणवीस, शिंदे सरकार, अजितदादा हे तिघच खुर्चीवर आहेत.
तर फडणवीस, chagan bhujbal, अजित दादा, शिंदे नाही तर ते आमचे जे आहेत ते आमचे म्हणायला सुद्धा आम्हाला लाज वाटते. केवळ कशामुळे हे शिंदे मराठा असून उपयोग नाही. त्यांनी ज्यावेळेस शिवाजी महाराजाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ खाल्ली, ही काय त्याची लई इमानदारीची शपथ आहे काय?
याला सगळे कारणीभूत Devendra fadanavis आहे. तिथूनच त्यांनी नवे नवे षडयंत्र त्यांचे सुरू केलेले आहेत, पण ते कुठेही सक्सेस होणार नाहीत. हे मराठे आहेत, रस्त्यावर उतरल्यानंतर काय करतील ते सांगणार नाही, इतिहास आहे.
आता ओबीसींचं आंदोलन आंतरवालीमध्ये सुरू झालं आहे आज, तर कसं बघता या गोष्टीकडे?
ओबीसीचं आंदोलन त्यांनी कुठं केलं आहे? ऐन रस्त्यावर केले. कशामुळे केले? आम्ही आमच्या दादाकडे येऊ नये म्हणून. पण तुम्ही आमचे माहिती आहे का, जे पाठीर पाय देऊन आलेत का, तुम्ही आम्हाला किती वळणं जरी घातले तर आम्ही कुंकून तरी येणारच. पण त्यांनी आमची आज इथं आट वाढवले ना, ते वाट अडवली ना त्यांनी. आता विधानसभाला तुमची कशी वाट अडवायची ते आम्ही पाहू. त्यांनी जर हलवलं तिथलं तर बरं आहे, आमच्या दादाकडे यायचा रस्ता आम्हाला जर मोकळा करून दिला तर बरं आहे, नाही तर आम्हाला कुठं तुमची वाट अडवायची हे आम्हाला कळतं. तुम्ही सांगून आणि तुमचे हे असं बसून उपयोग नाही आहे. त्यांना काय वाटायला लागलं इतका विचार त्यांनी का? त्यांनी आधी हे विचार करावा की रस्त्यावर बसा कुठं नाही कुठं. आमच्या दादाने कुणाची आटवाड अडवली का? कुणाला म्हणलेत का तुमच्या याच्यातलं द्या आम्हाला आरक्षण? तुमच्या रस्त्यात येऊन बसलेत का? नाही. आणि मग जर आम्हाला जर रस्त्यावर बसायचं असलं तर आम्हाला कुठं बसायचं आहे हे तुम्ही त्याचा विचार पण करू शकत नाहीत. फक्त त्या माणसाची एक ऑर्डर येऊस तर. हां, जर आज माणूस सहावी वेळ आहे त्यांची, जर त्यांच्या प्रकृतीला जर काही झालंच तर मग यांची कुठं वाट आडायची आणि कशी आडायची हे फक्त मराठ्याला माहिती.
आंतरवालीतच करावं म्हणून असं काही नेम आहे का? महाराष्ट्र काय वस पडला का त्यांना? आम्ही आमच्यासाठी लढतो, त्यांना त्यांच्यासाठी लढावं. पण आंतरवालीत आमचे दादा बसले तर आंतरवालीचीच वाट अडू नये.
हे कशासाठी केलं? हे कारण काय असं सारा महाराष्ट्र का कुठं नव्हता का त्यांना बसायला? इथंच जागा मिळाली का त्यांना उपोषणला बसायला? हे कशासाठी करायला लागली? आज मनोज दादा किती दिवस झाले उपोषण करतेत, हे कोणाच्या दारात जाऊन केलं का त्यांनी? जिथं त्यांचं उपोषण आहे तिथंच करतात ना ते. ते का गेले नाहीत? त्यांना जाता नाही आलं का? नाशिकमध्ये जाऊन उपोषण करता नाही आलं का? त्यांना करता येत नाही, ते सगळ्याला धरून चालणारे येतं.
लोकसभेला मराठा समाजाच्या एकीमुळं भाजपला फटका बसला, विधानसभेला काय होईल असं वाटतं?
त्यांनी विचार जेव्हा मागचा विचार झाला तेच पुढं होणार. नाही आरक्षण दिलं तर त्यांनी आमचं जे करावं, आम्ही जे ठरवलंय का त्यांनी जर आमचं ते दिलं, जे आमच्या दादाने आजपर्यंत 5व्यांदा मागितले 6व्यांदा बी तेच मागितले, ते जर दिलं तर त्यांना जे मागं झालंय ते पुढं होणार नाही, आणि जे त्यांनी जर नाही दिलं तर त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट होईल. मग त्यांची आशा संपली. जर नाही त्यांना ऊसतोडीला पाठवलं तर मग बघा, मग पुन्हा चान्सच नाही. मग आम्हालाच नाही तर तुम्हाला बी नाही. आम्हालाच नसल्यावर आमचं जर मारा लागलं तुमच्या काय माकडणीच्या नळ्या कौरक धरती ती कमरार कमरार घेती, खांद्यावर घेती, खांद्यावर डोक्यावर जाते, पण ज्यावेळेस जर तिच्या तोंडात पाणी चाललं तर ती काय घालती, पायाखाली दाबी ती.
त्यांनी जर आरक्षण दिलं तर मग त्यांना आम्ही खुर्चीवर बसू, आणि जर त्यांनी आम्हाला दिलं नाही तर भाजप संपलं समजा, भाजप संपलं आणि शिंदे सरकार संपलं.
आम्ही पहिला विषय आमचा राजकारणाचा नाही, मनोजदादांनी सांगितलं राजकारणाचा आणि आमचा काय नाही. आम्हाला जे 70 वर्षापासून आमचे आरक्षण असतानाही खातात, तर ते आमचं कुणबी म्हणून जे आरक्षण आहे OBCमधून, तर ते आम्हाला द्यावे असे आमचे, आम्हाला राजकारणाचा काहीच संबंध नाही कुठलाच. उद्याही जरी त्यांनी आजही आत्ताही आरक्षण जरी घोषित केलं तरी आम्हाला मान्य आहे. पण जर त्यांनी हे म्हणजे आमचं आरक्षण द्यायचा निर्णय नाही घेतला तर मागचं इलेक्शन त्यांनी सगळ्यांनीच बघितलेलं आहे महाराष्ट्राने जनतेने, हेही आम्ही दाखवून देऊ. आम्ही मागेही म्हणलो नव्हतो कोणाला आणायचं आणि कोणाला पाडायचं, जे बघितलं ते जनतेतूनच झालेलं आहे, आताही तेच होणार आहे, जनतेतूनच निर्णय होणार आहे याचा.
ताई, ladki bahin yojana सुरू झाली, महिलांसाठी 1,500 रुपये सरकार महिन्याला देणार आहे. तर आरक्षण आणि ladki bahin yojana या दोन्हीकडे तुम्ही एक बहीण म्हणून, सरकार तुम्हाला बहीण म्हणताय तर बहीण म्हणून कसं बघता?
आम्ही त्याची बहीणच नाही आहेत. आम्ही त्याची, त्यांनी आम्हाला ते काय म्हणलं पहिले आजच्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय सांगितलंय, मोठ्या मोठ्या लोकांना काय त्यांना गरज आहे, त्यांना गरज नाही, ते काय म्हणतात कशाला 3000 दाखवतेत, कशाला 1500 द्यायला लागले, तेव्हा जे सोन्याचा चमचा तोंडात धरून आलेत म्हणून त्यांना गरज नाही. पण माझ्या बहिणीकडं पहा, माताकडं पहा, हे म्हणणारा कोण? तुला काय कळती मातन बहीण? तुला जर कळेल असेल तुम्ही तो माताचं आणि बहिणीचं काहीतरी त्यांच्या भाषाचं तुपल्या भाषासाठी काहीतरी केलंच असतं ना. मग आम्ही आमच्यासाठी, आमचं तर गेली जिंदगी सारी कामं करण्यात, पण तुझ्या भाषेसाठी तू काय करतो याचा विचार कर ना. जे आम्हाला लागतंय ते दे ना, जे बहिणीला लागतंय ते दे. आम्ही म्हणत नाही तू आम्हाला 5000ची साडी घे, आम्हाला 200चीच घे, पण आमची आम्हाला हक्काची दे. आम्हाला तुझी 5000ची नको, काही गरज नाही तुझ्या 5000ची.
बहिणीला नेमकं काय पाहिजे?
बहिणीला माझं आरक्षण पाहिजे, कारण तिचं बाळ आहे का, तिचं बाळ तिनं लहानसं मोठं कशामुळं केलेलं असतंय, कशामुळं ती असं रक्ताचं पाणी करती, रोज खुरपायला जाऊन बघ म्हणा ऊसामध्ये, मग त्या बहिणीचा घाम किती गळतोय. आणि मग ते 200 आणले ना, ते 200 सासून सासून महिन्याची भरती करायची. कुठं लेकरं जर शिकायला टाकलं तिथून बी जर 85-90% पडून जर वापस आला ना, त्यावेळेस सांग तुझ्या बहिणीचं काळीज कसं उलटतं, त्यावेळेस हे कुठं जातो?
याला कळत नाही का? हे नुसता खुर्चीवर बसायला आहे का? आज 3000 रुपये द्यायचे हे त्यांना ती कशी आलं लालूच लागली की आपण जर ही लालूच दाखवली तर महिला आमच्याकडे येते म्हणून. पाटील आहेत आम्ही, मराठा आहेत, मराठाची विचार करू नये कुणी. विचार करताना चांगला करा, जर मराठ्याचा विचार वाईट करताना तर काय वाईट होईल याचा विचार फक्त तुम्ही करायचा.
1,500 देते तर आम्हाला ते आत्ता आत्ता जाहीर केलं नेमकं त्यांचं मतदान आलं तेव्हा. आता इतकं तातडीनं आम्ही त्यांचं होऊ का? 1,500 3,000 खरेदी करायला लागली का आम्हाला ते? आम्हाला गरज नाही, फक्त आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि ते आमचं आम्हाला देऊन टाकावं त्यांना, बाकी काही नाही. सरकारला जर आजच्या आज निर्णय नाही घेतला उद्या तर त्यांना हे आम्ही आमचे महाराष्ट्रातल्या पूर्ण अख्ख्या महिला लेकरा बाळासहित आम्ही रस्त्यावर येऊ, यांचं पूर्ण बंद करू, मुंबईत काय दिल्लीपर्यंत जाऊ.
काय त्यांनी 1,500 दिलं महिन्यात, तर त्यांनी 100 लिटर 130 रुपये लिटर तेल केलंय, हे कर पेट्रोल वाढ केली आणि काय 1,500 देतात? आज एका महिन्यात तर त्यांनी कोट्यवधी वसूल केलेत आणि कशाला ते 1,500 रुपये त्याच्यात सारे जमा केले आणि झालं 1,500 दिले. पण आम्हाला ते 1,500ची गरज नाही आहे काय, फक्त आम्हाला आरक्षण द्यावं.
पूर्णाचा काय विषय होता?
राशनमध्ये किलोवर साखर, किलोवर डाळ, किलोवर तेल. माझ्या घरात 11 माणसं आहेत, किलोवर डाळीत किती पुरण शिजतं? पुरतेन का? किलोभर डाळीला 1.5 किलो साखर लागती म्हणा, किलोभर डाळीला 1.5 किलो साखर लागती, तवा त्याचं पुरण शिजत आणि तवा घरभर खातो. गोड पोळ्यात अर्धा किलो गुळणी लागतं आणि अर्धा किलो पुन्हा टाकायला लागती, ते देतो किलोभर किलोभर, त्याच्यातच आम्हाला गुंगितो. आणि आमचं जे हक्काचं आहे, आम्हाला जे पाहिजे 1.5 किलो ते देत नाही. का देत नाही ते 1.5 किलो? त्यांनी विचार कर ना त्या 1.5 किलोचा तुला काय लागतं घरात म्हणून. तू नुसतं किलोवर काय भुंगायला लागला आम्हाला? हां, त्याच्यामध्ये एक तर किडकी डाळ 10.5शेचीच, साखर पिठी तिसऱ्या नंबरची, तिसऱ्या नंबरची आणि पामचं तेल, रवा आला की ते येतो मकाचा.
त्याला नाही खोकला महिनाभर येतो,
हां, तांदळात मरणाचे फूट झालेले तांदूळ, तिसऱ्या नंबरचे तांदूळ, तिसऱ्या नंबरची साखर.
तेल खाल्लं की महिनाभर खोकला येतो.
हां, हे धरून करायचंय काय? जर आज आमचा माणूस आमच्यासाठी 1.5 किलोसाठी लढतोय म्हणल्यास नंतर त्यांच्याकडे आज कुणी पाहिलं सांगा ना तुम्ही? 3 रोज झालं माशा वळण झालं माणसाचं ते.
तुम्हाला वाटतं बहीण खुश होईन याच्यासाठी, पण बहीण नाही. बहिणीचे भाषे पाहिले का तुम्ही? कंस मामाने कसं केलं होतं, कंस मामाला भाषांनी काय केलं हे त्यांचा विचार करायला पाहिजे ना. आमचं आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे. की बहीण म्हणतात हे कशाहून म्हणतात, हे लाडकी बहीण मारून बहीण म्हणतात का? त्याला काळीच बहिणीचंच ना भावाचंच लागतं, काळीसारखं त्यांनी करायला पाहिजे होतं. त्यांनी बहीण मानली ना, पैशाने विकत घेता का बहिणीला तुम्ही? बहिणीला पैशाने विकत घेता असतं, त्याला प्रेमाने विकत घ्यावं लागतं, त्याला बहिणीचं अंतःकरण कळावं लागतं.
बरेचसे ओबीसी नेते म्हणतात की मराठ्यांना काय गरज आहे आरक्षणाची.
त्यांना काय गरज आहे? त्यांनी बी तो प्रश्न टाकावा.
आता आता मराठ्याला आरक्षणाची काय गरज आहे असं त्यांचा विषय आहे. मी त्यांना एवढंच सांगन की OBC वाल्यांना आधीच आरक्षण आहे, मग तुम्हाला रस्त्यावर बसण्याचीच गरज काय?
बरोबर आहे,
त्यांना रस्त्यावर बसण्याची गरजच नाहीये, कारण की त्यांना आधीचं आरक्षण आहे, आम्हाला नाही, आम्हाला नाही म्हणून आम्ही लढतो.
आरक्षण आहे तरी बी बसते.
जसे बाजीप्रभू लढले तसे आम्ही लढतो. त्यांच्यासारखं मरण पत्करू नाही आमच्या दादानी, म्हणून आम्ही इथपर्यंत येतो.
या भावना ऐकल्यानंतर वेगळं काही समअप करण्याची किंवा वेगळा काही कन्क्लुजिव्ह रिमार्क देण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. या भावना पुरेशा बोलक्या आहेत. या भावना सरकारपर्यंत पोहोचवणं मीडिया म्हणून आपलं काम आहे. Logicalsiddhant आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.